नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Prarthana's Kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण इथे पालक पनीर कसे बनवायचे त्याची रेसिपी जाणून घेणार आहोत. अगदी सोप्यात सोप्या पद्धतीने मी ही रेसिपी बनवलेली आहे. खरं सांगायचं म्हटलं तर पालक हा सर्वांनाच आवडतो असा नाही, पण अशा प्रकारे रेसिपी ट्राय केली तर सगळे खूप आवडीने खातात. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीकडे वळूया. इथे मी एक तांब्याभर पाणी एका भांड्यात घेऊन त्याला उकळ काढून घेतला आहे. त्यात मी पालक उकडण्यासाठी घातलेला आहे. जवळजवळ अर्ध्या पालकाची जुडी मी इथे नीट साफ करून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर मी इथे उकडण्यासाठी घातलेली आहे. इथे मी 1 मिनिटभरच फक्त हा पालक शिजू दिलेला आहे. 1 मिनिटाच्या वर आपल्याला हा पालक शिजू द्यायचा नाही आहे. आणि मग हा पालक मी एका भांड्यात काढून घेतलेला आहे, त्याला निथळवून घेतलेला आहे. एका मिक्सरच्या भांड्यात हा पालक थंड करून त्याची स्मूथ अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. यामध्ये मी पाण्याचा थेंब घातलेला नाही आहे. हा पहा, अशा प्रकारे आपली पालकची प्युरी तयार झालेली आहे. ग्रेव्हीसाठी मी इथे 2 टोमॅटो घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये 6 ते 7 काजूच्या बिया घातलेल्या आहेत आणि त्याची फाईन अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता मी इथे पेस्ट तयार करून घेतलेली आहे. एका भांड्यामध्ये मी 1 चमचा बटर घेतलेले आहे. जवळजवळ 150 ग्रॅम पनीर मी इथे तळून घेतलेले आहेत. आपल्याला हे पनीरचे क्यूब जे आहेत ते आपल्याला शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. शॅलो फ्राय झाल्याच्यानंतर आपल्याला ते वेगळे काढून घ्यायचे आहेत. त्याच भांड्यात आपण 1 चमचा घालणार आहोत तेल, 1 चमचा बटर. फोडणीसाठी आपण इथे अर्धा चमचा जिरे घालणार आहोत. त्यानंतर आलं लसूण पेस्ट घालणार आहोत. इथे मी 2 कांदे चिरून ठेवलेले आहेत, ते आपण फोडणीसाठी घालणार आहोत.
त्याच फोडणीमध्ये आपण तमालपत्र घालणार आहोत. कांदा आपल्याला इथे नीट परतून घ्यायचा आहे. अगदी ब्राउनिश होईपर्यंत आपल्याला इथे तो नीट परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये जी टोमॅटो प्युरी आपण केली होती ती घालणार आहोत. ही आपल्याला नीट शिजवून घ्यायची आहे. खाली भांड्याला लागू नये म्हणून आपल्याला ही प्युरी चांगली नीट सतत परतून घ्यायची आहे. परतून झाल्याच्या नंतर आपण याच्यामध्ये घालणार आहोत अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, पाव चमचा हळद, पाव चमचा किचन किंग मसाला, एक मोठा चमचा तिखट आणि चवीनुसार मीठ. इथे तिखट तुम्ही तुमच्या गरजेनुसार कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर अजून स्पायसी पाहिजे असेल तर तुम्ही अजून अर्धा किंवा एक चमचा तिखटाचे ह्यामध्ये वाढवू शकता. हे मिश्रण शिजले आहे हे आपल्याला ह्याचे जेव्हा तेल सुटेल तेव्हा कळेल.
तुम्ही पाहू शकता इथे मिश्रणापासून तेल वेगळे व्हायला लागले आहे. याच्यामध्ये आता आपल्याला पालक प्युरी घालायची आहे. पालक प्युरी घातल्यानंतर आपल्याला हे मिश्रण नीट मिक्स करून घ्यायचे आहे. मिश्रण एकजीव करताना ते खाली लागणार नाही याची आपल्याला पुरेपूर काळजी घ्यायची आहे आणि थोडा वेळ हे मिश्रण आपल्याला शिजू द्यायचे आहे. इथे मी एक वाटी पाणी घालून हे मिश्रण चांगले शिजू दिले आहे. ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी ही आपल्याला जास्त पातळ ठेवायची नाहीये आणि जास्त घट्टही ठेवायची नाहीये. आपली ही ग्रेव्ही शिजल्यानंतर मी ह्याच्यामध्ये तळलेले पनीर घातलेले आहे आणि नीट परतून घेतलेले आहे. पनीर हे आपण शॅलो फ्राय करून घेतलेले आहे, त्याच्यामुळे आपल्याला फक्त एक उकळ काढून घ्यायची आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, तुम्हा सर्वांना ती नक्की आवडेल. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ मला तुमच्यापर्यंत पोहोचवता येतील. धन्यवाद.